Ojaswi, आज आहे संडे, आज आहे मिसळवार.
बोला. हो. हम्म.
हे घे मटकी आणि आज सर्वोत्तम मिसळ बनव.
ठीक आहे, बनवते, बघूयात. तर मिसळ बनवण्यासाठी आपण बघणार आहोत साहित्य. त्यासाठी लागणार आहे इथे आपल्याला मटकी. दोनशे ग्रॅम मी इथे मटकी घेतलेली आहे. कढीपत्ता, कोथिंबीर, आलं लसूणची पेस्ट, टोमॅटो, चिरलेले कांदे, दोन ते तीन कांदे घेतलेले आहेत आपण इथे. कलर येण्यासाठी आपण घेतलेला आहे बेडगी मिरचीचं लाल तिखट, मिसळ मसाला. आणि इथे आपण मसाला एक बनवणार आहोत, त्यासाठी घेतलेला आहे खोबरं, तमालपत्र, थोडीशी खसखस, वेलची, काळी मिरी आणि जिरे. तर सर्वप्रथम आपण आता कुकरमध्ये मटकी शिजून घेऊया. कुकरच्या भांड्यामध्ये आपण मटकी शिजून घेणार आहोत. फक्त एक शिट्टी घ्यायची आहे, त्याच्याने मऊ छान शिजते आपली मटकी आणि कटही छान भेटतो आपल्याला. तर आपण कुकरमध्ये फक्त एकच शिट्टी करून घेणार आहोत. तर यामध्ये आपण आता टाकणार आहोत पाणी. टाकूया आपण याच्यामध्ये थोडीशी हळद आणि आपण याला एक शिट्टी करून घेणार आहोत. जास्त शिजवायचं नाही, फक्त एकच शिट्टी घ्यायची आहे. तर आता आपण हे मसाले छान भाजून घेणार आहोत. तर इथे घेतलेले आहे तमालपत्र, दोन ते तीन तमालपत्र घ्यायचे आहेत. आपण इथे घेतलेले आहे खसखस, टेस्ट छान येते आपल्या मिसळला. दोन ते तीन वेलची, काळी मिरी आणि जिरं. सर्वप्रथम आपण हे छान भाजून घेऊयात. थोडंसं दोन ते तीन मिनिट आपण हे छान भाजून घेऊयात. मसाले आपले इथे छान भाजून झालेले आहे. पाच मिनिट आपण हे छान भाजून घेतलेले आहे. आता आपण हे काढून घेऊयात. मध्ये आपण आता थोडंसं सुकं खोबरं छान भाजून घेऊयात दोन मिनिट. थोडंसं तेल टाकून आपण हे छान भाजून घेऊयात. खोबरं छान भाज भाजून होते तोपर्यंत आपली इकडे मटकी ही शिजायला ठेवलेली आहे. फक्त एकच शिट्टी घ्यायची आहे, जास्त शिट्टी नाही घ्यायची, त्याच्यामुळे ती जास्त शिजेल आणि मग खूप हे होईल. त्यामुळे फक्त एकच शिट्टी घ्यायची आहे. खोबरं आपल्या इथे छान भाजत आहे. खोबरं आपल्या इथे छान भाजून झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊयात. कढईमध्ये आपण आता कांदा भाजून घेणार आहोत. कांदा आपण एक दोन ते तीन मिनिट छान सोनेरी रंगावरती भाजून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिट झालेले आहे. तीन मिनिट झालेले आहे. आपला कांदा छान सोनेरी रंगावरती भाजलेला आहे, तुम्ही बघू शकता. अशा रंगावरती आपण छान हा कांदा भाजून घेणार आहोत. तर आता आपण हा कांदा एका डिशमध्ये काढून घेऊया.
आपलं साहित्य सर्व छान भाजून झालेलं आहे. तर आता आपण हे मिक्सरमध्ये छान बारीक करून घेऊयात. खोबरं टाकूयात आधी आपण आणि हे सुके मसाले सर्व आपण टाकून घेऊयात छान. मध्ये टाकूया आपण थोडीशी कोथिंबीर आणि आता आपण हे सर्व छान बारीक वाटून घेणार आहोत. कुकरच्या एका शिट्टीमध्ये बघू शकता आपली मटकी छान अशी मौसूद शिजलेली आहे. बघू शकता छान अशी मौसूद शिजलेली आहे आपली मटकी. आता आपण याचं पाणी काढून घेऊया आणि मटकी साईडला करून घेऊयात. अशा पद्धतीने हे पाणी आपण मटकीच्या कटामध्ये टाकणार आहोत. तर मटकी आणि पाणी असं आपण सेपरेट करून घेतलेलं आहे आणि आता आपण या पाण्याचा नंतर उपयोग करणार आहोत रस्सा बनवण्यासाठी. तर कढईमध्ये आपण तेल घेतलेलं आहे आणि तेल छान तापलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात जिरे आणि मोहरी. हे छान तडतडून दिलं की आपण याच्यामध्ये टाकणार आहोत कढीपत्ता. जिरे मोहरी आपली छान तडतडले आहे. आता आपण टाकूया याच्यामध्ये कढीपत्ता. टाकणार आहोत आपण आलं लसूणची पेस्ट. हे छान परतून घेऊयात. आपला मसाला इथे छान परतलेला आहे. या मिसळच्या प्रमाणामध्ये पाच ते सहा लोक आरामशीर ही मिसळ खाऊ शकतात. दोन ते तीन मिनिट आपण हे खडे मसाले मसाले छान भाजून घ्यायचे आहे. याने मिसळला टेस्ट छान येते. तर बघू शकता तुम्ही आपला मसाला इथे छान भाजला गेलेला आहे. पाच ते सात मिनिट आपण हा मसाला छान भाजून घेतलेला आहे आणि आता आपण याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, बाकीचे जिन्नस टाकून घेऊन छान हे परतून घेऊयात. आपलं हे छान परतून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकूयात कांदा. नेहमी नेहमी काय होतं की कांदा हा बारीकच करून टाकला जातो, पण असाही टाकला तर छान लागतो. थोडं बारीक वाटून आणि थोडं असाही कांदा छान लागतो. तर मिसळ हा आमच्या घरातला आवडीचा बेत आहे. तुमच्या घरी आवडते का मिसळ? मिसळ हा आमच्या घरी सर्वांच्याच आवडीचा बेत. तुमच्या घरी आवडते का सर्वांना मिसळ? मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच पद्धतीने मिसळ एकदा नक्की करून बघा. तर आपला कांदा इथे छान परतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकूया टोमॅटो. तर टोमॅटो तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकला तरी चालेल. तर आपला कांदा आणि टोमॅटो छान बारीक व्हावा म्हणून आपण टाकूया याच्यामध्ये लगेचच एक चमचा मीठ, थोडीशी कोथिंबीर आणि आता आपण हे छान मिक्स करून घेऊया.
कांदा आणि टोमॅटो आपले छान बारीक झालेले आहे. आता आपण याच्यामध्ये टाकून घ्या. काश्मीरी लाल मिरची घेतलेली आहे, याने रंग छान येतो. आणि इथे घेतलेला आहे आपण मिसळ मसाला, थोडीशी हळद आणि हे छान मिक्स करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपल्या मिसळला रंग किती छान आलेला आहे, अगदी लालसर असा रंग आलेला आहे आणि ही थोडी सुद्धा तिखट होत नाही. काश्मीरी लाल मिरचीने रंग छान येतो, त्याच्यामुळे एक चमचा ती नक्की वापरा. आता आपण मध्ये टाकूया आपण थोडीशी साखर. टेस्ट छान बॅलन्स होते, त्याच्यामुळे थोडीशी साखर टाकायची. तुमच्याकडे जर दही टाकत असेल तर तुम्ही दही टाकलं तरी चालेल. आता आपले मसाले छान भाजले गेलेले आहेत आणि आता आपण याच्यामध्ये टाकूया थोडीशी मटकी. बघू शकता तुम्ही किती छान रंग आलेला आहे आपल्या मिसळला, बघता क्षणी खावीशी वाटते. आणि आता आपण हे मटकी उकळलेलं पाणी जे होतं ते आता आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. मिसळ ही थोडी पातळच असते पावसोबत खाण्यासाठी, त्यामुळे आपण थोडंसं पाणी याच्यामध्ये टाकून घेऊया अजून. आणि तुम्ही बघू शकता आपल्या मिसळला रंग किती छान आलेला आहे, अगदी छान आपली मिसळ अशी बनवून तयार झालेली आहे इथे. आता टाकूया वरतून थोडीशी कोथिंबीर आणि आपण पाच ते दहा मिनिट छान उकळून घेऊयात. बघू शकता तुम्ही आपली मटकी इथे छान बघू शकता तुम्ही इथे आपल्या मिसळचा रस्सा किती छान असा बनवून तयार झालेला आहे. याला रंगही किती छान आलेला आहे आणि खूप छान अशी ही मिसळचा वासही घरामध्ये दरवळलेला आहे. वाव, वाव, किती छान रंग आलेला आहे याला. पाच ते पाच मिनिट आपण हे छान उकळून घेऊयात मिसळचा. आणि आता आपण मटकी छान फ्राय करून घेऊयात. टाकूया आपण चवीपुरतं थोडंसं मीठ, थोडीशी कोथिंबीर आणि आपण हे छान मिक्स करून घेऊया दोन मिनिटासाठी. बघू शकता आपल्या मिसळला इथे तर्री किती छान आलेली आहे, किती छान याचा रंग आलेला आहे. तर बघू शकता तुम्ही आपली इथं मिसळची थाळी घरच्या घरी बनवून तयार झालेली आहे. किती छान आपला हा कट बनवून तयार झालेला आहे. मिसळही आपली किती छान इथे रंग किती छान आलेला आहे आणि अगदी कमी तिखट अशी ही आपली मिसळ इथे बनवून तयार झालेली आहे.
आजच्या अशा ह्या सोप्या पद्धतीने मिसळची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि अशाच पद्धतीने मिसळ घरी नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्या घरच्यांनाही खुश करा. अहो, हे घ्या तुमची मिसळ इथे तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला मिसळची रेसिपी? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशी रेसिपी नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा सोप्या रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा.